नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल राठोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज महाराष्ट्रातील बाजार समित्यांमध्ये आपल्याला कांदा बाजारभावात थोडीशी तेजी ही पाहायला मिळाली, परंतु जे बाहेर राज्यातल्या बाजार समित्या आहेत, ज्या दक्षिण भारतातील बाजार समित्या आहेत, ज्यामध्ये हैदराबाद, बेंगलोर, चेन्नई या बाजार समित्यांमध्ये मात्र आज कांद्याच्या बाजारभावात थोडीशी मित्रांनो नरमाई ही आपल्याला पाहायला मिळाली. महाराष्ट्रातील जर आपण प्रमुख बाजार समित्या पाहिल्या तर लासलगावला जवळपास पंचवीसशे ते सव्वीसशे रुपये सरासरी हा कांद्याला दर मिळाला, तर आळेफाटा येथे सर्वात जास्त म्हणजे चार हजार रुपयापर्यंत एक दोन लॉटला कांदा बाजारभाव मिळाला. आळेफाटा येथे सरासरी कांदा हा पस्तीसशे रुपयापर्यंत विकला गेला. तसेच मित्रांनो, चैतन्य बाजार कृषी उत्पन्न बाजार समिती पारगाव तालुका श्रीगोंदा इथेही मित्रांनो जवळपास पस्तीस पस्तीसशे रुपयापर्यंत कांदा हा विकला गेलेला आहे. तसेच मुंबईला पण तीन हजार रुपयापर्यंत कांदा हा चांगल्या प्रतीचा कांदा आज मित्रांनो विकला गेलेला आहे. त्यानंतर मित्रांनो हैदराबादला तीन हजार तीनशे रुपये चांगल्या कांद्याला बाजारभाव मिळाला. चेन्नईला मित्रांनो पस्तीसशे रुपयापर्यंत कांदा कांदा बाजारभाव मिळाला. मात्र चेन्नईला आज जवळपास शंभर ते दोनशे रुपयांची घट ही कांदा बाजारभावात आहे. हैदराबादला मित्रांनो आज बत्तीसशे ते ते तेहतीसशे रुपयापर्यंत सरासरी कांद्याला बाजारभाव मिळाला, तर एखादा चांगला लॉट हा तीन हजार पाचशे रुपयापर्यंत हैदराबादला आज विकला गेलेला आहे. म्हणजेच मित्रांनो महाराष्ट्रातल्या जर एकंदर आपण सर्व बाजार समित्या पाहिल्या तर महाराष्ट्रात आज शंभर दोनशे रुपयांची तेजी ही कांदा बाजारभावात आहे. मात्र दक्षिणात्य कांदा बाजार समित्यांमध्ये कांदा बाजारभाव हे मित्रांनो थोडेसे का होईना पण न नरमले आहेत. याचे मागचे मित्रांनो कारण काय, तर कारण मित्रांनो एकच आहे, बाजार समितीमधली आवक. महाराष्ट्रात मित्रांनो मागच्या काही दिवसात कांदा बाजारभाव घसरले आणि त्यामुळे शेतकरी हे सतर्क झाले आणि शेतकऱ्यांनी जी आवक आहे मित्रांनो ही आता कंट्रोलमध्ये ठेवण्यास सुरुवात केलेली आहे. शेतकरी थोड्या थोड्या प्रमाणात आपला कांदा हे महाराष्ट्रातील शेतकरी विक्री करत आहे आणि त्यामुळेच आज कांदा बाजारभावात आपल्याला सुधारणा ही पाहायला मिळाली आहे. आणि दक्षिणात्य बाजार समित्यांमध्येही जेव्हा कांद्याची आवक ही कमी होईल तेव्हा मित्रांनो तिकडेही कांद्याचे दर हे वधारायला सुरुवात होईल. म्हणून मित्रांनो आता करायचं काहीच नाही आहे, जे आपण आपलं मित्रांनो चालू आहे थोड्या थोड्या प्रमाणात कांदा हा बाहेर काढायचा आणि तोच मित्रांनो विकायचा आणि बाजार समित्यातली आवक जर मित्रांनो कंट्रोलमध्ये राहिली तर कांदा बाजारभाव हे चार हजाराचा टप्पाही गाठतील आणि येणाऱ्या काळात आपल्याला चांगला बाजारभाव हा मित्रांनो पाहायला मिळणार आहे. आता मित्रांनो कशी वाटली माहिती आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.